शहरात कोट्यवधी रुपयांची विविध विकास कामे मार्गी लावण्याचा विश्वास नागरिकांना देत शाहू आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांनी मतदारांशी संवाद साधताना या निवडणुकीत राजर्षी शाहू विकास आघाडीचा विजय निश्चित आहे. मागील पाच वर्षात जयसिंगपूर शहराचा चेहरामोहरा बदलण्याचे काम आम्ही केले आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर राजर्षी शाहू विकास आघाडी निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे, असं मत व्यक्त केलं. प्रभाग क्रमांक अकरा मधील प्रचार फेरी दरम्यान मतदारांशी संवाद साधताना संजय पाटील यड्रावकर यांनी शहरातील आघाडीने केलेल्या कामाचा आढावा घेतला. राजर्षी शाहू विकास आघाडीने जयसिंगपूर शहराचा विकास हेच ध्येय ठेवून कामे केली आहेत. शहराचा कायापालट करण्याचे आमचे स्वप्न असून त्याची पूर्तता करण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. येणाऱ्या काळातही ही विकासगंगा वेगाने सुरू राहील, असा विश्वास त्यांनी मतदारांना दिला. या प्रचार फेरीला सावकार मादनाईक, संभाजी मोरे, शीतल गतारे, प्रमिला मुरगुंडे, ॲडव्होकेट प्रसाद नाईक, मिलिंद भिडे, प्रवीण देसाई, निवास वडर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.